आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. Ulhasnagar शहरात एका महिलेचा विनयभंग केल्याप्रकरणी डॉक्टर विरोधात उल्हासनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गुन्ह्यात उल्हासनगर पोलिसांनी दोन तासात आरोपीला अटक करत दोषारोपपत्र न्यायालयात दाखल केले. शहाबुद्दीन शेख असं अटक करण्यात आलेल्या डॉक्टरचं नाव आहे. पीडित महिलेच्या तक्रारीवरून उल्हासनगर पोलीस ठाण्यात विनयभंग केल्याची तक्रार दाखल करण्यात आली. गुन्हा दाखल होताच पोलिसांनी तात्काळ डॉक्टर शहाबुद्दीनला ताब्यात घेत दोन तासात न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं.
संबंधित महिलेने एक विनयभंग केल्याची तक्रार सांगितली होती, त्या अनुषंगाने गुन्हा दाखल केला होता. तीन तासांमध्ये आम्ही यामध्ये सर्व साक्षीदारांचे स्टेटमेंट्स, त्यानंतर इतर जी कायदेशीर बाबींची पूर्तता होती ती करून तीन तासामध्ये संबंधित आरोपीला अटक करून चार्जशीट जे आहे ते न्यायालयात सादर केलेलं आहे.
Nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.